अरे दादा, चल की पोरगी बघायला. हाय ती पोरगी हातात, ती पण जाईल निघून. पुन्हा मनगटाला तुला लावून बोंबलत बस.
बरोबर, थांब मानसी, लगेच आलो गाडी घेऊन.
हम्म. काय माय असला भाऊ माझ्या पदरात टाकलाय. ह्याच्या तोंडामुळे कोणची पोरगी ह्याला पसंत करीत नाही आणि ह्याचं लग्न झाल्याशिवाय बाप काय माझं लग्न करीत नाही.
चल चल बस. पर मानसे, अगं आपण पोरगी बघायला जायच्या आधी आई पप्पाला सांगायला पाहिजे.
नग नग.
का ग?
अरे तुझं असलं मकडवणी तोंड बघून कुणी तुला पोरगी देणार आणि जिथं जाईल तिथं आपल्या मायबापाचा अपमान व्हायलाय. चल गपचूप, हाणती गाडी. चल चल, घुशा घरात.
मानसे, आपण पोरगी बघायला तर लोकांच्या घरात घुसायला आला.
कोण हाय रे? हा, ती शिळं पाका होतं ते तेवढं माझ्या टाकून दिला. तुम्ही जर लवकर आला असती तर तुम्हाला मी दिला असतो. मम्मी पाहुणे आले, मम्मी पाहुणे आले, मम्मी पाहुणेला पाणी आण. ए चल, ए चल, ए चल.
अरे भाड्या, मी काय पाहुणे आहे का मेलेली कुत्री आहे? मेलेल्या कुत्रीवर तर मला वाढायला लागलास.
या या बसा.
कुठं?
आता बसायचं काय नाही, बसायचं डोक्यावर.
मम्मी, तू पहिले पाहुण्याला पाणी आण जा. ऐ, तू तिकडे भाड्या.
अबो मी बाय.
अय, सॉरी सॉरी पाहुणं, बसा बसा. सोयऱ्या हो, घटा घटा पाणी प्या आणि बाथरूम मध्ये गिलास ठेवा, आपलं घासायला गिलास ठेवा.
पाहुणे हो, दोघच आलात होय? नवरदेव मुलगा कुठं आहे?
अहो या तर मी तर माझ्या सोबतच होता.
अय मानसी, इथं आहे मी, इथं नवरा, आपलं नवरदेव मुलगा.
दोघच आलात होय? मोठं कुणी नाही का आलं?
आ आमच्या इथे कुणीच मोठं नाही, सगळे बमलासारखे आहेत.
अगे दीड फुटे वयानं मोठे वयानं आणि होय की दीड फुटे. तुम्ही बोंबला सारखा असो नसतं त्या वामटी सारखा असो, आम्हाला काय करायचंय? आम्हाला काय तुम्हाला दळून खायचंय का?
हम्म हम्म असं होय पाहुणी बाय. अहो माझे माय बाप लय थकले आता, म्हणून ह्याची सगळी जिम्मेदारी माझ्यावर आली या.
अय माणसे, ती पण सांग की ती माझी मोठी बहीण आहे ना गुड्डी, ती काय माझं लग्न जमू दे नाही.
बरं बरं, पण तुमच्या दोघांचं नातं काय आहे?
अहो काय पाहुणी बाई, आमची अजून लग्न होईना आणि आमची लेकरांचे लग्न कुठून होते आणि आम्हाला कुठून येते नातरुंड. त्याला म्हणलेलं तरी साहजिक आहे, पण माझ्या वयामानाचा विचार करा.
ए बुटके, तुझं नातू नाही विचारला, तुमच्या दोघातला नातं विचारलंय. नातं मला का ना आणि तो.
अय मशाक्या, आपलं पाहुणं रागू नका हो, माझ्या बहिणी जरा कमी ऐकू येते या.
आईला दोन फुटे, तुला मी बोला येते का? मला तर वाटलं होतं तू मुका फुके आहेस काय की. अगं हे दीड फुटे, आता तरी सांगते तुमच्या दोघातलं नातं.
शिव माझ्या बापाचा सख्खा सावतर मुलगा आणि मी ह्याच्या बापाची सख्खी सावतर मुलगी.
आणि तुम्ही या दोघांची माय.
आमच्या दोघांची माय एकच आहे.
हम्म हम्म असा गोळा हाय होय, एक माय आणि दोन बाप. बरं जाऊ द्या, मला काय करायचंय. मग मम्मी आता ह्याला दाखव आपल्या अवदासा, आपलं ह्याला दाखव पोरगी. मग आणि त्याला बोलव चहा घेऊन.
आता जाते आणि उद्या त्याला पोरीला घेऊन येते आपला आता.
मग पाहुणे बाई काय म्हणताय तुमच्या इकडा पाऊस पाणी?
आमच्या इकडे पाऊस पाणी होय. अहो ती बोलतच नाही काय, त्याला तोंडच नाही बोलायला तर काय बोलत.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब.
अरे गिना कशात ना बशात चिलट तमाशात, बस खाली.
दिबाय ह्या कुत्र्याला चहा, आपलं पाहुण्याला चहा.
चहा प्यायच्या आधी आम्हाला पुरीचं तोंड बघू द्या.
आणि दा ती काढ घोंघाट आणि दाखव ह्यांना तुझं थोबाड.
अगं माणसे, ही महबूब कमी दोन लेकराची मायच वाटती या.
अरे भाड्यात तुझं ते तसलं उरलेलं तोंड बघून कोणची पोरगी तुला पास करी नाही आणि हाय ती पोरगी तिला नाव ठेवायलाच का? जा मग तसाच बिना लग्नाचा गणपती बुडवायला.
बरोबर या चहा. बाबो, चहा लय गरम आहे रे वा.
अरे वा, चहा लय भारी जाता, पण जरा दूध जरा कमी पडत होत. मग दादा सांग, हाय का पोरगी पसंत?
पोरीपेक्षा पोरीची माय काही चांगली नाही. हा हाय हाय पोरगी मला पसंत.
मग पोरे हाय का आमचं दादा तुला पसंत? हा, पोराला पोरगी पसंत आणि पोरीला पोरग पसंत. होऊन जाऊ दे मग सवाल आणि जवाबाचा कार्यक्रम.
अय बुटके, तुला काय इथं मराठी पिक्चर मधल्या गाण्याचा कार्यक्रम वाटला का? म्हणा की होऊन जाऊ दे सवाल जवाबाचा कार्यक्रम.
तसं नाही हो पादरे, आपलं पाहुणे सवाल जवाबाचा कार्यक्रम म्हणजे पोरीने काय पोराला प्रश्न विचारायचे पोरांनी काय पोरीला प्रश्न विचारायचे?
असं आहे होय. मग आधी तुम्ही विचारा की आमच्या झिपरीला, आपलं आमच्या पोरीला प्रश्न, मग आम्ही पुन्हा विचारता ना तुमच्या पोराला.
मग पोरे काय तुझं नाव?
अनिता.
बर बर, आमच्या इथं बी लय हाय मोठा जामता.
गबस की. मग अनिता सांग, तुला स्वयंपाक करायला येत आहे का?
पीठ टिंबलेलं असलं तर बेलण्याने लाटाई बी येते आणि जिभेने चाटाई बी येते. आणि सगळा मसाला बनवून दिला की भाजी बी बनवाय येते.
हम्म, हातरून टाकल्यावर झोपाय बी येत असेल आणि हात पाया दाबल्यावर नीट झोप बी लागत असेल, खरं आहे का नाही? हम्म दादा बरोबर ओळखीला का नाही ना? उगाच म्हणतात का मला करामती मानसी?
वा वा बुटके, तू तर लय हुशार दिसतीस. ए बुटके, तसलं मध्ये मशीन लाज नको.
आता आम्ही आम्ही पोरचा प्रचार करतात.
ए मम्मी, प्रचार नसते ते प्रश्न असते.
हम्म, विचारा की मग कोणी तुमच्या तोंड दाबून ठेवलंय.
अहो, तुमचं नाव?
त्याचं नाव आहे दाद्या, आहे दाद्या.
बरं मला सांग पाद्या, आपलं दाद्या, तू सुपारी खातोस का?
आहा, छे छे, त्याला काय तसला काय सुपारीचं आणि बिपारीचं नाव नाही. जर कोणी त्याला चुकून हुकून तंबाखू दिली नाही तेव्हा सुपारीचा अर्धा घास टाकतोय तोंडात. तुम्ही माझ्या तोंडाकडे बघून माझ्या तोंडाकडे बघून माझ्यावर विश्वास ठेवा. आहा, माझ्या भावाला तसलं काहीच व्यसन नाही. हम्म, त्याला का तंबाखू नाही भेटली तर ती खाताय बघ का बा गोवा.
पण त्याला गोवाचं व्यसन नाही, बरोबर?
वा वा, तुम्ही तर माझ्यासारखेच हुशार दिसताव. पण त्याला गोवा नाही खायला भेटलं तर का सिगरेट वरतय.
पण ह्याला सिगरेटचं व्यसन नाही, बरोबर?
वा वा, तुम्ही तर माझ्यासारखेच हुशार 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 आहे. हम्म, हम्म, त्याला कशाचं व्यसन नाही, पण ह्याच्याकडे पैसे नसल्यावर ह्याच्याकडून त्याच्याकडून घेऊन गांजा ओढतय.
पण त्याला गांजीचं व्यसन नाही, I am right?
आमची बात न ग, पण तुमचं खरं आहे, ह्याला गांजाचं व्यसन नाही.
पण दाद्या, आता मला लास्ट सांग, तुला दारूचं तर व्यसन नाही ना?
अहो काय पाहुणे बोलताव तुम्ही, कसली दारू पितो ही? हप्ताभर काम करताय तेव्हा त्याला पगार येतोय आणि ती सगळा पगार खाबाच्या उधारीमध्ये जातोय. मग कुठून येणार ह्याच्याकडे दारू ढोसायला पैसे? हम्म, कवा आमच्या म्हाताऱ्याच्या धोसऱ्यातले पैसे चोरतोय आणि कामाचा थकवा घालण्यासाठी टँगो पितोय.
हम्म, म्हणजे ह्याला दारूचं व्यसन नाही, फक्त चोरीचं व्यसन आहे.
तसं नाही हो पाहुणा, माझा भाऊ चोरी तवाच करतोय जेव्हा ह्याचे मित्र तमाशा बघायला जातात.
पण ह्याला चोरीची सवय नाही, I am right?
Right, पण त्याच्यावर तमाशा बघायची बारी कवा येते तुम्हाला माहित आहे का?
नाही.
अहो मग विचारा की पाहुणा मला.
सांगा मग, ह्याच्यावर कधी बारी येते तमाशा बघायची?
जेव्हा आमच्या शेजारची चमेली धोका देते का ह्याला तेव्हा ह्याच्यावर तमाशा बघायची बारी येते, ती पण कवा कवा.
हम्म, असं आहे का?
हम्म, म्हणून तर म्हणते तुम्हाला, माझ्या भावासारखं तुम्हाला पोरगं बी नाही, कुठंच भेटायचं नाही.
बरं आहे की.
सांगा मग आता ह्यांची सुपारी का फोडायची?
थांबा जरा आलो.
दाद्या उठ पळ इथून, नाहीतर ही बाबा सुपारी सोडायचा आणि आपली पाठ फोडायचा.
मग मम्मी पुढं काय सुपारी तुमच्या तर आता तुमच्या थांबा थांबा.